राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक मोठ्या बातम्या. तर शेतकऱ्यांसाठी पहिली मोठी बातमी आहे पीक विम्यासंदर्भामध्ये जो काय रखडलेला शेतकऱ्यांचा पीक विमा होता दोन हजार तेवीसचा दोन हजार चोवीसचा अग्रिम, त्यासोबतच झालेल्या अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईचे पैसे देखील शेतकऱ्यांना कोणत्या जिल्ह्यातील मिळणार आहे ते देखील मोठी बातमी आहे. तर पहिलीच मोठी बातमी आहे अतिवृष्टीची. तर छप्पन हजार शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी नुकसान अनुदानाचा वाटपाचा मार्ग झाला मोकळा. सेलू तालुक्यातील सहा महसूल मंडळातील एकोणऐंशी गावाच्या याद्या झाल्या तयार. एकाहत्तर कोटी अडतीस लाख चौसष्ट हजाराचे अनुदान. अतिवृष्टीमुळे तालुक्यातील सहा महसूल मंडळामधील छप्पन हजार एकसष्ट शेतकऱ्यांचे बावन्न हजार चारशे एक नव्वद हजार क्षेत्र पिकांचे नुकसान झाले होते. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई एकाहत्तर कोटी अडतीस लाख चौसष्ट हजार चारशे शहात्तर रुपयाचे अनुदान शासनाकडून निधी हा मंजूर करण्यात आला होता. पण निवडणुकीच्या धामधुमीमध्ये या संपूर्ण आचारसंहितेमुळे अनुदान वाटप करण्याच्या शेतकऱ्यांच्या याद्या <clears throat> तयार करण्यात आल्या होत्या. आता शेतकरी मित्रांनो, महसूल विभागाकडून याद्या ह्या अपलोड करण्यात आलेल्या आहे. तर आता ई के वाय सी केल्यानंतरच संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदानाची रक्कम ही जमा केल्या जाणार आहे. संत्र्याची गड एकशे पस्तीस कोटीची मदत मिळणार केव्हा? पाचशे चौवेचाळीस हेक्टरमध्ये लिंबाचे नुकसान. दहा ऑक्टोबरपासून अनुदान मागणीचा प्रस्ताव पडूनच. बाधित क्षेत्र अन अनुदानाची मागणी ह्या जून ते सप्टेंबर या कालावधीत सरासरीपेक्षा जास्त अतिवृष्टी व ढगाळ वातावरणामुळे छत्तीस हजार आठशे एकेचाळीस हेक्टरवरील संत्र्याची फळगळ आणि पाचशे चौवेचाळीस हेक्टरवर निंबूची फळगळ झाली. यामुळे एन डी आर एफच्या निकषानुसार एक पूर्णांक चौतीस पूर्णांक बत्ती बासष्ट कोटीची मागणी दहा ऑक्टोबरला शासनाकडे करण्यात आली होती. पण अद्यापही शेतका प्रस्ताव हा तसाच पडून असल्याची माहिती समोर येत आहे. लाडकी बहिणीच्या वैधतेसाठी सरकारने पुन्हा मागितला वेळ. हायकोर्ट पंधरा जानेवारी रोजी होणार आता पुढची सुनावणी. सोयाबीन खरेदी दोन टक्केच, उद्दिष्ट होते चौदा लाख टनाचे, शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले, आता खरेदी कोणती करणार? वाशिमच्या शेतकऱ्याचा मुलगा झळकला अमेरिकेत, न्यूयॉर्क टाइम्स स्क्वेअरवर कार्याचा गौरव. फेंगल चक्रीवादळानंतर हाहाकार, तमिळनाडूत अनेक जिल्हे जिल्हा जलमय झाले, बारा जणांचा मृत्यू, तर पूर परिस्थितीमुळे कित्येक गावाचा संपर्कही तुटला. कारखान्यातील पाण्यावर प्रक्रिया करून ते शेतीला देणार. ग्रामीण भागातील तलाव स्वच्छ, प्रदूषण मंडळाची पावले.
ई पीक पाहणी डी एस मोबाईल ॲपद्वारे होणार. एक ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत नोंदणी करता येणार. अहो ऐकलं का, पोरं पास अन शाळा नापास अभियानातून गुणवत्तेला प्रोत्साहन. दोन टप्प्यात विभागीय पातळीवर पोहोचल्या दोनच शाळा. शेतकऱ्यांना वाली कोण? आठ बँकांनी पीक कर्ज वाटलेच नाही. रब्बी हंगाम केवळ सहा टक्केच पीक कर्ज वाटप. जाफराबाद तालुक्यात ढगाळ वातावरणामुळे रब्बी पिके धोक्यात, उत्पन्नात घट होण्याची भीती. सीमावर्ती सीमावर्ती भागात सोयाबीन दरामध्ये घट झाल्याने ऊस लागवडीकडे कल, नगदी पिकांना प्राधान्य. सोयाबीनच्या दरामध्ये घसरण सुरूच. पिवळ्या सोन्याची साडेसाती संपेना, भरल्या बाजारी कष्टाचं मोल काही होईना. दोन वर्षांपासून दर वाढत नसल्याने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची कोंडी. धानावर प्रति क्विंटल एक पूर्णांक पाच टक्के तूट मंजूर. राज्य सरकारच्या तिजोरीवर पडणार पंचवीस पूर्णांक चाळीस कोटींचा अतिरिक्त भार. धान खरेदी संस्थांना दिलासा. साहेब, जगाचं कसं? धानामागची साडेसाती काही संपेना. खर्च अधिक, उत्पन्न कमी. शासकीय खरेदी अभा अभावी हमीभाव मिळेना. शेतात जाण्यासाठी रस्त्याअभावी शेतकऱ्यांना बारा किलोमीटरचा फेरा. रपटाच नसल्याने शेतात जाण्यास अडचण. तात्काळ रस्ता करून द्यावा, संबंधितांना मागणी. पहाटेपासूनच पाचपासूनच आधारभूत धान खरेदी केंद्रावर नोंदणीसाठी शेतकऱ्यांच्या रांगा. मूल आधारभूत धान केंद्र खरेदी केंद्रावरील हा प्रकार. शेतकऱ्यांचे नुकसान जबाबदार कोण? चंद्रपूर जिल्हाधिकारी हाजीर हो. धारीवाल पॉवरच्या पाईपलाईनचा फटका, नियमित देखभाल केली जात नाही. मुख्यमंत्री फडणवीसच. आज मुंबईत पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत भव्य शपथविधी सोहळा. राज्यपालांना दिले सत्तास्थापनेबाबतचे पत्र.